कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण काकडी, आले, बाजरी, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. सध्या उन्हाचा चटका वाढल्याने काकडीला चांगली मागणी आहे. दुसरीकडे बाजारातील काकडीची आवक चांगली सुरू आहे. मागणी आणि आवक यामुळे राज्यभरात काकडीचा बाजार टिकून आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात काकडीला सध्या एक हजार शंभर ते एक हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. काकडीची आवक पुढील काही आठवडे कायम राहील, त्यानंतर आवकेत घट येऊन दरात सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. बाजारात आल्याचे भाव दबावात आलेत. यंदा आल्याचे उत्पादन चांगलं असल्याचं शेतकरी आणि व्यापारी सांगतायत. बाजारातील आवकही चांगली आहे, त्याचा दबाव आल्याच्या भावावर आलाय. आल्याचे भाव मागील दोन महिन्यात दहा हजारांवरून तीन हजारांपर्यंत कमी झालेत. सध्या बाजारात आल्याला प्रति क्विंटल दोन हजार ते तीन हजारांच्या दरम्यान भाव मिळतोय. आल्याची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे आल्याच्या भावावरील दबाव कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजरीला सध्या देशात मागणी टिकून आहे, तसंच बाजारातील बाजरीची आवक स्थिरावली आहे, यामुळे दर पातळीही स्थिर दिसतेय. देशात यंदा बाजरीचे उत्पादन वाढल्याचं व्यापारी सांगतायत, पण मागणी टिकून असल्याने सध्या बाजरीला सरासरी दोन हजार सहाशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान वाण आणि गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. बाजारात रब्बीतील बाजरीही दाखल होतीये, याचा परिणाम दरावर दिसू शकतो असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. सोयाबीनचा भाव देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात दबावातच आहेत. देशातील बाजारात सोयाबीनची आवक काहीशी कमी होतीये. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत दहा पूर्णांक दहा डॉलर प्रति बुशेल्सवर होते, तर सोयाबीन दोनशे सत्त्याण्णव डॉलर प्रति टनांपर्यंत कमी झाले होते. देशात प्रक्रिया प्लांट्सचे खरेदीचे भाव चार हजार शंभर ते चार हजार दोनशे पन्नास रुपयांच्या दरम्यान स्थिर होते. सोयाबीन भावावरील दबाव आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशात कापसाच्या दरात पुन्हा सुधारणा दिसून आली आहे. बाजारातील कापूस आवक कमी झाली आहे, तर दुसरीकडे कापसाला चांगला उठाव आहे. सीसीआयचा कापूसही वाढीव दराने विकला जातोय, त्यामुळे कापूस दराला आधार मिळतोय. कापसाला सध्या बाजारात सात हजार शंभर ते सात हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. देशातील कापसाची आवक दिवसेंदिवस कमी होताना दिसते. गुरुवारी बाजारात पंच्याहत्तर हजार गाठी आवक झाली होती. मार्च नंतर आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दराला आधार मिळू शकतो असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय.